भरलेली वांगी तर तुम्ही नेहमी करतच असाल, पण आज जी मी रेसिपी दाखवत आहे ती खारं वांग म्हणून आहे. खारं वांग करण्यासाठी मी इथे वांगी घेतलेली आहेत आणि ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याच्यासाठी बघा अशी वांगी घ्यायची आहेत. तर मी हिरवी वांगी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही वांगी घेऊ शकता. आता हे वांग कापायचं आहे, तर हे जे देठ आहे ते देठाचा थोडासा वरचा भाग असा काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि वांगे चिरून बघायचे आहेत, आतमध्ये किडकं आहे का ते पाहायचं आहे. हे बघा, याचं जे देठ आहे ते मी छोटं करत आहे. जर तुम्हाला मोठं देठ आवडत असेल तुम्ही त्याप्रमाणे ठेवू शकता. अशा प्रकारे सर्व वांगे आता कापून घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये मी साधं नळाचं पाणी घेतलेलं आहे आणि ही जी कापलेली वांगी आहे ती काळी पडू नयेत म्हणून या पाण्यामध्ये टाकायची आहेत. ही वांगी मी धुवून घेतली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, काळी पडू नयेत म्हणून. वांग्याचा मसाला करण्यासाठी इथे मी सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि हे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तोही मी अर्धा वाटीच घेतलेला आहे. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे नऊ लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. हे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, एक टेबलस्पून तीळ घेतलेला आहे आणि एक टीस्पून मी बडीशेप घेतलेले आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सुकं खोबरं, आलं, हिरव्या मिरच्या मी कापून टाकत आहे, कारण हे वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटायचं आहे, तर मिरच्या पण वाटल्या गेल्या पाहिजेत. हे कोथिंबीर, लसूण, खसखस टाकत आहे, तीळ आणि बडीशेप. यात मी अर्धा टीस्पून आमचूर पावडर टाकत आहे, कारण याच्यामध्ये टोमॅटोचा वापर करत नाहीये म्हणून थोडंसं आंबटपणासाठी मी आमचूर पावडर घेतलेली आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. अर्धा टीस्पून साखर टाकत आहे. याच्यामध्ये पावडर मसाले टाकत आहे. अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, एक टीस्पून मीठ, एक टीस्पून गोडा मसाला. याच्याऐवजी तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता. एक टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून धनेपूड. हे पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. मसाला असा जाडसर आता वाटून घेतला आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो मी याच्यात टाकत आहे. पावडर करून घेतलेली होती शेंगदाण्याची म्हणून मी आधी टाकलेली नाही. जर तुमच्याकडे अख्खे शेंगदाणे असतील तर ते भाजून तुम्ही याच्यामध्ये टाका, एकाच वेळेला तुम्ही ते वाटून घेऊ शकता. या मसाल्यामध्ये पाणी मी टाकलेलं नाहीये म्हणून मी थोडंसं एक टीस्पून होईल एवढं तेल टाकत आहे, म्हणजे हा मसाला सगळा मिळून येईल. आणि आता मी हे परत वाटून घेत आहे. हा मसाला बघा आता वाटून घेतला आहे, प्लेटमध्ये मी काढत आहे. ही वांगी आता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि असं ह्याच्यातलं पाणी आता पूर्ण काढायचं आहे, जेवढं निघेल तेवढं. वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे. हे बघा असा दाबून दाबून मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे सर्व वांगी मी भरून घेत आहे. सर्व वांगी भरून घेतली आहेत आणि बघा एवढा मसाला हा उरला आहे. मसाला सुद्धा परफेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये मी जो मसाला सांगितला आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे फिरवून घेतलेलं आहे. हे सुद्धा पाणी मी वांगी करताना वापरणार आहे. वांगी करण्यासाठी मी पॅनमध्ये आता दोन टेबलस्पून तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे आणि ही भरलेली वांगी आता याच्यामध्ये ठेवायची आहे. दोन वांगी ही तिडकी निघाली म्हणून मी ह्या अर्धी अर्धीच घेतलेली आहे. याला झाकण लावून मीडियम गॅसवर आपल्याला ही वांगी परतून घ्यायची आहे. वांगी आता दुसऱ्या बाजूने पण परतून घ्यायची आहे. परत याला झाकण लावून स्लो गॅसवर दुसरी पण बाजू परतून घ्यायची आहे. हा जो उरलेला मसाला आहे तो सुद्धा याच्यात टाकून परतून घ्यायचा आहे. इथे मी गरम पाणी केलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. आता हे पाणी वांग्यामध्ये टाकायचं आहे. ही वांगी झाकण लावून शिजवून घेत आहे. मीडियम गॅसवरच शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे आतून सुद्धा चांगली वांगी शिजली जातील. आता मी झाकण काढून बघत आहे. हे बघा वांगी पण चांगली शिजली गेली आहे. हे बघा मसाला पण चांगला शिजला आहे. त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. खारं वांग तयार झालं आहे. मी गॅस बंद करत आहे. वांग दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खारं वांग करून बघा. खायला तर खूपच टेस्टी आहे आणि करायला सुद्धा सोपी आहे. अशाच नवीन रेसिपी तुम्हाला फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर बघायला मिळतील, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
तुम्ही ही भाजी चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर कशाबरोबरही खाऊ शकता, भाताबरोबर पण चांगली लागते.